नमस्कार.
नमस्कार. तर प्रेग्नेन्सीच्या पहिल्या तीन महिन्यांमध्ये कशी काळजी घ्यायची, काय आहार घ्यायचा आणि डेंजर साईन कोणते असतात ज्याच्याकडे आपण लक्ष ठेवायचं, हे आज आजी आपल्याला सांगणार आहे. आणि मलाही दोन वर्षाची मुलगी आहे, त्यामुळे मी पण ह्यातून गेली आहे, मला पण तसा अनुभव आहे.
हे तीन महिने का महत्त्वाचे असतात? कारण याच्यात लहान बाळाचे अवयव तयार होतात, नखं, बोटं, पाय, डोळे. त्यासाठी हे तीन महिने जपायचे असते.
आणि हे एकदा सुरू झालं की नंतर फक्त बाळाची वाढ होती.
हा, तर त्याच्यासाठी पायऱ्या जर असल्या तर भराभरा चढायच्या नाही, खाय दणा दणा उतरायचं नाही. कॉटवर बसताना हळूच बसायचं, हळूच उतरायचं, त्यांनी गर्भाला त्रास होत नाही. काय खायचं
आणि काय टाळायचं
काय टाळायचं, त्याच्यासाठी तुम्ही जर हे खात मासे मटण खात असलं तर तुम्ही चिकन खाऊ शकता, अंडे खाऊ शकता. लोक म्हणतात गरम आहे, पण प्रमाणात खायचं,
त्याच्यातून आपल्याला प्रोटीन मिळतं.
प्रोटीन मिळतं.
आपणच अशा कॅटेगरी करायच्या की ज्याच्यातून आता हा ह्याच्यातून आपल्याला प्रोटीन मिळणार आहे, दुसऱ्यातून आपल्याला कॅल्शियम मिळणार आहे, कशातून आपल्याला फायबर मिळणार आहे, असं करून आपला आहार आपण तयार करायचा.
हां, डाळी खायच्या, फळं खायचे. डाळी आता मी तर ज्यूस अजून पण घेते. डाळिंब, आपलं बीट आणि गाजर हे तिन्ही मिक्सरमधून काढायचे बारीक करून आणि त्याचा ग्लास भरून ज्यूस घ्यायचा. हे रक्त वाढण्याला चांगलं असतं ते.
तर ही कल्पना पण आईचं बघूनच मला सुचली. माझ्या प्रेग्नेन्सीमध्ये आईनेच मला सांगितलं काय करायचं ना, हा ज्यूस घेताना गाळून शक्यतो घ्यायचा नाही, कारण त्याच्यातलं फायबर निघून जातं, मग आपलं पोट साफ व्हायला त्रास होतो. मग तुम्ही थोडंसं त्याच्यातला जो चोथा निघतो ना तो पण घेऊ शकता त्याच्यासोबत.
फळं मात्र भरपूर खायचे सगळे, जे सीझनमध्ये फळं येते तेवढे फळं खायचे. हां,
आणि एक बॅलन्स डाएट ठेवायचा, म्हणजे त्याच्यात आपलं ड्रायफ्रुट्स आले पाहिजे, सुकामेवा, दूध, त्याच्यानंतर हां पंचामृत कसं बनवायचं आई सांग बरं तू.
पंचामृत, पंचामृत दूध, मध, तूप, दही आणि गूळ हे असं करून ते पंचामृत घ्यायचं. चांगलं असतं ते पंचामृत, थंड असतं पोटाला.
आईने हे पंचामृत माझ्या प्रेग्नेन्सीमध्ये पण मला रोज दिलेलं आहे सकाळी.
हां,
तुम्ही सकाळच्या वेळेत हे घेऊ शकता,
तुम्ही कोमट दूध घेऊ शकता, गरम दूध नाही घ्यायचं झोपताना. कोमट दूध घ्यायचं, ते थोडीशी हळद टाकायची किंवा तूप टाकायचं, हे पण घेऊ शकता तुम्ही.
त्याने तुमचा पोट साफ व्हायचा जर प्रॉब्लेम असेल.
साफ राहतं पोट. हां,
आणि हे जे सांगतोय आम्ही ना, तर तुम्हाला काही वेगळा प्रॉब्लेम असेल तर तुम्ही एकदा डॉक्टरांना विचारा आणि मग तुमच्या डाएटमध्ये हे सगळं असं सामील करा.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर तुमचं पोट जर साफ नसलं होत तर जास्त कुथू नका.
जास्त त्रास देऊ नका पोटाला. त्यापेक्षा तुम्ही तूप जास्त प्रमाण वाढा तुपाचं. तुपाने कसं पोट साफ होतं.
आणि पाणीसुद्धा भरपूर प्यायचं.
पाणी भरपूर प्या. पाणी तर नियमित प्यावंच लागतं पाण्याचं.
तर आता डेंजर साईन कोणते आहेत बरं आपल्याला आपली प्रेग्नेन्सी कन्सीव्ह झाल्यानंतर?
कसं आहे, पोरीला जर ते त्रास व्हायला लागला, पोट दुखायला लागलं, रक्तस्राव व्हायला लागला, ताप यायला लागली, असे काही गोष्टी आल्या तर तुम्ही ताबडतोब डॉक्टरकडे जा, घरी थांबू नका.
तर काय आपल्याला प्रेग्नेन्सी राहिल्यानंतर तर समजतं की आपल्याला जड उचलायचं नाही, वाकायचं नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपण जेव्हा प्रेग्नेन्सीसाठी ट्राय करायला लागतो ना, तर तेव्हापासूनच एक डोक्यात फिट करायचं की आत्तापासूनच आपली प्रेग्नेन्सी राहू न राहू, पण आपण कधीही जड उचलायचं नाही आणि जास्त वाकणं ठीक आहे किंवा मग गोळ्या घ्यायच्या नाही. कारण त्याने मग आपल्याला जेव्हा प्रेग्नेन्सी एका महिन्याने लक्षात येते की आपण प्रेग्नेंट आहे, पण तोपर्यंत आपण ही काळजी घेतलेली नसते. आपण कोणत्या गोळ्या घेतो, काही जड उचलतो, मग त्याच्यानंतर याचा आपल्याला खूप मोठा फटका बसतो. त्याच्यामुळं जेव्हा तुमची तयारी होईल मनाची की आपल्याला प्रेग्नेन्सी ठेवायची आहे, तेव्हापासूनच या दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या. तर आता आपण का ही आपली प्रेग्नेन्सी, आपला गर्भ सुरक्षित राहावं म्हणून पहिल्या तीन महिन्यात काय टाळायचं?
तर काय टाळायचं? फक्त फणस, ते अननस आणि पपई टाळायची. लोक म्हणतात अंडं उष्ण असतं, पण अंडं उष्ण नसतं, अंडं तर लय प्रोटीन असतं. पण त्यासाठी काय करायचं, लय नाही खायचं, थोडं थोडं खायचं. जेव्हा इच्छा झाली तेव्हा खायचं, पण खायचं आठवड्यातून एकदा दोनदा खायचं. कोंबडीचं मटण खायचं, मटणाचं जास्त टाळायचं मटण, पण कोंबडीचं मटण मात्र खायचं.
आणि दुसरं म्हणजे कुळीत, ज्याला आपण हुलगं म्हणतो,
कुळीत हुलगं म्हणतात, कुळीत म्हणतात ते पण, ते तर गरम असतं बरं, त्याने गर्भ पडतो कुळीदाने. पूर्वी लोक ते हुलगं उकळून खायचे गर्भ पाडायसाठी. घासाची भाजी हे उष्ण असतं,
ते अजिबात खायचं नाही.
अजिबात नाही खायचं. आणि बाहेरचं खायचं नाही.
हां,
तुम्ही काय इच्छा झाली का आता आपण बाहेर जाऊन खाऊ, पण बाहेरचं अजिबात खायचं नाही, त्याने खूप धोका असतो बाहेरच्या खाण्याने. कारण त्याच्यामध्ये काय असतं म्हणतात ना ते, ते काय घातलेलं असतं ते
काय प्रिझर्वेटिव्ह,
नाही, ते तुम्ही नाही म्हणत काय बाहेरचं मला खाऊन देत नाही तुम्ही ते काय.
हां, अजिनोमोटो.
हां
हां, आजीला आम्ही बाहेरचं खाऊ देत नाही ना, तर त्याच्यात अजिनोमोटो, टेस्टिंग पावडर असते.
हां, मला अजिबात खाऊन नाही देत पोरी. माझं वय किती आहे तुम्हाला माहिती आहे का? पंच्या शहात्तर सत्याहत्तर आहे, पण तब्येत बघा ना माझी.
हां, वाटती का आमची आजी शहात्तरची?
हां
कमेंटमध्ये सांगा जरा तिला.
हां, कारण मी अजून ज्यूस घेते. मला खूप माहिती आहे. तुम्हाला जर काही माहिती लागत असली तर मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला सांगते.
आता पूर्वी मेडिकल फॅसिलिटीज नव्हत्या, पण लाईफस्टाईल आणि यांचं हेल्दी लाईफस्टाईल होती ना, त्याच्यामुळे प्रेग्नेन्सी यांची आरामात जायची.
आता आपल्याकडं मेडिकल फॅसिलिटीज आहेत, पण आपली लाईफस्टाईल खूप खराब होत चालली आहे, त्याच्यामुळे आपल्याला या अडचणी येतात. तर तुम्हाला आमचे आमचे व्हिडिओ आवडत असतील तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा, तुम्हाला काय पाहायला आवडेल तेही सांगा.
तुमची आजी म्हणून मला गरोदरपणाचे, बाळ डिलिव्हरी झाल्यानंतर बाळ कसं काय करायचं ते मी सगळं तुम्हाला सांगा.
तर आम्हाला लाईक करा आणि कमेंटमध्ये तुमचे प्रश्न नक्की विचारा.
हा.